गरोदर महिला व लहान मुलींवर अमानुष हल्ला, कुटुंबाकडून SP कार्यालयात निवेदन. अहिल्यानगर प्रतिनिधी. सुपा, तालुका पारनेर येथे किरकोळ वादातून शेजाऱ्यांकडून एका कुटुंबावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पीडित कुटुंबाने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन सादर करून आरोपींवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पीडित प्रतीक्षा एकनाथ अवचिते यांनी दिलेल्या माहितीनुसार, दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी शेजारी राहणारे प्रवीण वसंत अवचिते यांनी मुद्दाम त्यांच्या अंगावर पाणी मारून वाद निर्माण केला. त्यानंतर 25 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 5 ते 5:30 वाजण्याच्या सुमारास वसंत बाबूराव अवचिते, प्रकाश वसंत अवचिते, बाळू बाबूराव अवचिते व तुषार बाळू अवचिते यांनी शिवीगाळ करत पीडित कुटुंबावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात आई संगीता औचिते यांना केस धरून जमिनीवर पाडत लाकडी दांडक्याने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या गरोदर वहिनी व लहान मुलींनाही बेदम मारहाण करण्यात आली. हल्लेखोरांनी आज एखाद्याचा जीव घेणारच अशी धमकी दिल्याचा आरोपही पीडितांनी केला आहे. हल्ल्यात प्रतीक्षा औचिते यांच्या तोंडावर धारदार शस्त्राने वार करण्यात आला. त्यांना कपाळावर 3 टाके पडले असून आईच्या हाताचे बोट कापले गेले आहे. सर्व जखमींवर पारनेर येथील शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले. या घटनेनंतर सुपा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी गेले असता पोलिसांनी टाळाटाळ केल्याचा तक्रारीतील इसम कुटुंबाने केला आहे. तसेच हल्लेखोरांनी पाहुण्यांची कार फोडल्याचा व खोटी तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही निवेदनात नमूद आहे. प्रतीक्षा एकनाथ औचित्य यांनी सांगितले की आमच्यावर झालेला हा हल्ला अचानक व नियोजनपूर्वक करण्यात आला असून गरोदर महिला व लहान मुलींवर केलेली मारहाण हा अमानुष व माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार आहे. हल्लेखोरांवर सध्या लावलेली कलमे अपुरी असून त्यांच्यावर आणखी कडक व गंभीर कलमे वाढवून लावण्यात यावीत. तसेच आमच्या संपूर्ण कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्यात यावे. हल्लेखोरांना राजकीय पाठबळ असून स्थानिक पोलीस कारवाई करत नसल्याचा आरोप करत पीडित कुटुंबाने आता जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे संरक्षण व न्यायाची मागणी केली आहे. तसेच 16 फेब्रुवारी 2026 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय, अहिल्यानगर येथे संपूर्ण कुटुंबासह आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
मी प्रतीक्षा एकनाथ अवचिते, राहणार सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आमचे चुलते वसंत बाबुराव अवचिते, भाऊ काय नाव आहे त्याचं? प्रवीण वसंत अवचिते, प्रकाश वसंत अवचिते, अजून तुषार बाळू अवचिते आणि चुलते बाळू बाबुराव अवचिते यांनी आमच्यावर आमच्या घरी आमचे गडी माणसं नसताना मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये माझी आई संगीता एकनाथ अवचिते यांच्या हाताला लागले. वहिनी प्रियंका प्रशांत अवचिते या गरोदर असताना त्यांना पण मारहाण केली आणि अक्षदा सौरभ अवचिते यांनाही मारहाण केली आणि आम्ही गळ्यातलं सुद्धा तोडफोड सगळे, म्हणजे आम्हाला दोघींच्या गळ्यातले मंगलसूत्र सुद्धा तोडून मारहाण आम्हाला केली आणि आम्ही तक्रार नोंदवायला गेल्यावर आमची काही दखल तिथं घेतली नाही.